नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी मूळचा सातारचा. बँकेत नोकरी केली, नाटकात भूमिका केल्या, अनेक व्याख्यानं दिली. त्यातले काही आनंददायी प्रसंग, त्यातली काही तत्त्व हे आपल्यापर्यंत आणावीत म्हणून आनंदाचा ए टी एम हा कार्यक्रम सुरू केला. आज बोलणार आहे सभेत कसं बोलावं. माणूस कर्तृत्ववान असतो, डॉक्टर असतो, व्यापारी असतो, पण त्याला बोलता येत नसतं, सभेत बोलता येत नसतं. असे अनेक लोक माझ्याकडे येतात, मला म्हणतात आम्हाला जरा तुम्ही मार्गदर्शन करा. म्हणून मी सांगतो, आपण मनुष्य आहे आणि मनुष्याला बोलता येतं. तुम्हाला बोलता येतं, मला बोलता येतं. मित्र जमले तर आपण गप्पा गोष्टी छानपैकी करतो, रंगवून सांगतो. मग इथं जास्त मित्र आहेत समोर, ती सभा आहे, त्यांना सांगायचं आहे. बसून बोलताय त्याच्याऐवजी उभं राहून बोलायचं आहे. हे करता येऊ शकतं. कोल्हापूरमध्ये मी असताना लायन्स क्लबचे अध्यक्ष, सेक्रेटरी यांना ट्रेनिंग द्यायचं, सभेत कसं बोलायचं हे सांगायचं, हे काम मी स्वीकारलं आणि त्यांना एके समोर बसवलं. एकेकाला पुढं बोलवून मी सांगायचो, आता तू सुरू कर. काय करायचं असतं, ज्याला बोलायचं आहे त्यानं पहिलं काम करायचं की कोणतीही संधी आली की हो म्हणायचं. आभार प्रदर्शन करणार का, पाहुण्यांचा परिचय करून देणार का, दोन मिनिटाचा अमुक बोलणार का, असं विचारलं की लोक मागं बघायला लागतात. मला नाही कोणाला विचारलं, मग आम्हाला सांगायला लागतं, तू मागं बघतो ना, तुलाच विचारतोय मी, ह्या वेळेला नको, पुढच्या वेळेला बघू.
भीती वाटते. ही भीती बोलण्याची नसते, भीती फजितीची असते. माझी फजिती झाली तर लोक काय म्हणतील. पण असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांची आधी फजिती झाली आणि पुढं ते चांगले वक्ते झाले. आचार्य अत्र्यांची फजिती झाली होती, पु ल देशपांड्यांची फजिती झाली होती, पण पुढं ते चांगले वक्ते झाले. पण हो म्हणायचं, हो म्हटलं की आपलं मन सुरू करतं. सुरुवात कशी करू, मध्ये काय बोलू, शेवटी काय करू, म्हणून एक कागद घ्यायचा आणि त्या कागदाला अशी मध्ये घडी घालायची. त्याच्या अर्ध्या भागामध्ये लिहायचं, तिथं उपस्थित कोण आहेत त्यांचं नाव व्यवस्थित पूर्ण लिहायचं, अध्यक्ष महोदय कोण आहेत, काय प्रमुख उपस्थिती कोणाची, आणि मग मध्ये विचार उदाहरण, विचार उदाहरण असं ते आखायचं आणि समारोप करायचा. किती वेळ आहे, कोणापुढं बोलणार आहे याचा विचार करून ते तयार करायचं. हे सगळं मी त्यांना प्रास्ताविकात सांगितल्यावर मग ते लायन्सचा तो अध्यक्ष उभा राहिला. उभा राहिल्यावर त्यांनी तिथं जो माईक होता तो इतका घट्ट धरला की तो काय केलं, सोडेच ना. मी त्याला असं खुणवतोय, सोडा सोडा. तो म्हटलं सोडल्यावर विसरायला होत आहे, गप बसा असं सारखं असं त्याच्या हातीचा वेळू कोणी घ्या गं अशी माझी स्थिती झाली. म्हणजे दुसरा आला, तो डायस जो असतो ना पुढं, रोस्ट्रम म्हणतात, तो असला ना की फारच बरं. हा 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 हा, एवढी भीती गेली खालचं, एवढंच दिसतंय, वा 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 वा, छान छान छान. आणि त्यानं तो रोस्ट्रम डायस इतका घट्ट धरून धर पकडलेला होता असा की तो था त्याच्या भीतीनं हात कापत असल्यामुळे थाडथाड थाडथाड वाजायला लागला. अहो म्हटलं सोडा, तो काय सोडायला तयार नाही. म्हटलं आता पुढच्याला बघूया, हा रोस्ट्रम काढून टाका इथनं, हा माईकही काढून टाका. तिसरा उभा राहिला, तो टेबलाजवळच उभा राहिला आणि प्रत्येक वाक्याच्या वेळेला तो टेबल धरायचा. अध्यक्ष महोदय, सेक्रेटरी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, टेबलाला हात लावल्याशिवाय त्याचं वाक्य शब्दच बाहेर फुटायचा नाही. माणसाला भीतीच्या वेळेला काहीतरी धरावं वाटतं. दवाखान्यात डॉक्टर ज्यावेळेला इंजेक्शन द्यायला असं आणतात, ती सुई जवळ आली की मी काय अगदी नर्सचा हात म्हणत नाही, पण तो काहीतरी पकडायला बघतो. अगदीच काही नाही तर स्वतःची मूठ अशी घट्ट करतो आणि डॉक्टर म्हणतात ढिलं सोडा. आणि मग ते इथं तो सगळे आपल्याला दोन दोन डोळ्याने एका वेळेला बघणार म्हणून तो काहीतरी धरतो. टेबल, मी म्हटलं हे टेबलही काढा आता.
रोस्ट्रम नाही, माईक नाही, टेबल नाही. मला वाटलं आता मी यशस्वी असा शिक्षक झालेलो आहे. पुढचा आला, त्यानं सुरू केला. अध्यक्ष महोदय, सेक्रेटरी आणि उपस्थित बंधू भगिनींनो. अरे म्हणले, हे आहेच की याला धरायला, इयर नोज थ्रोटसारखं आपला कान नाक घसा पकडतोय. आता हे काही मी काढून घेऊ शकत नाही बाबा. विनंती केली की कशालाही धरायचं नाही, हे चांगल्या सभेचं उदाहरण आहे, तत्व आहे. भीतीपोटी धरता नाही धरायचं, चला त्याला काय. मग कागदावर आपण लिहिलं आहे, तो कागद पुढ्यात काढायचा. पहिलं अक्षर आहे हे जरा जोरात बोलायचं. पूर्वी काय होतं, लोक ऐकून घ्यायचे. आता बहुतेक श्रोते हे असे अस्वस्थ झालेले असतात. बरेच वक्ते काय करतात, पहिली एक दोन वाक्य हळू बोलतात आणि नंतर चांगलं बोलतात, पण ते एक दोन हळू आहेत ना, त्याच्यावरच पुढचा कोणतरी बोलून जातो. आजच्या समारंभाला मला जे बोलवलेलं आहे त्याचा मला खूप आनंद झाला आहे. आता हे हळू आवाजात आलं की माईक माईक आवाज असं पुढचे ओरडतात. त्याच्याऐवजी पहिलंच वाक्य जरा जोरात बोलायचं. व्यासपीठावरील सन्मान्य महोदय आणि उपस्थित बंधू भगिनींनो, हा जबरदस्त आहे. मग कोण माईक, पहिलं वाक्य जरा जोरात बोलायचं आणि मग एखादी गोष्ट सांगायची. लोकांना उदाहरण फार आवडतं. माणूस पृथ्वीवर आला ना, त्याला पहिली तो दोन वाक्य बोलला. पहिलं वाक्य होतं, मला भूक लागली आहे, काहीतरी खायला द्या. आणि दुसरं वाक्य, मला गोष्ट सांगा. इतकी गोष्ट लोकांना आवडते. त्यामुळे तुम्ही सुरुवात करताना एकदा काय झालं म्हणायचं. एकदा काय झालं म्हटलं की लोक असं करतात, हां सांगा सांगा सांगा, दुसऱ्याच्या घरात झालेलं असतं ते मला लवकर सांगा बरं. <laughs> आणि मग एकदा काय झालं म्हणून सांगितलं की मग ते उदाहरण आहे त्याला विचाराशी जोडायचं. उदाहरण विचार, उदाहरण विचार, असं ते पुढं जायचं पुढं जायचं. मध्ये कुठेही हात लावायचे नाहीत आणि नजर आहे ती सर्वत्र न्यायची. फक्त इथं व्यासपीठावरच्याकडेच बघत बोलायचं नाही, एकदा इकडं एकदा तिकडे एकदा तिकडे एकदा मागं. क्रिकेटमध्ये आपण पाहतो ना, त्याचा आपल्याला दूरदर्शनवर बघायला मिळतं, तो बॉलर तिकडून आलाय, बॉलिंग वेगात आलाय आणि त्यांना तो बॉल टाकलाय आणि त्या बॅट्समननं तो सिक्सरवर उडवलेला आहे. तो बॉल असा त्या गॅलरीमध्ये गेला आहे आणि तिथं ती गॉगल घातलेली तरुणी आहे, ती आईस्क्रीम खाते, तिच्या तिथं गेलेला आहे. हे सगळं तो टिपतो कॅमेरा. तसे आपल्याला हे भारीतले दोन डोळे म्हणजे कॅमेरे दिलेले आहेत. म्हणजे सगळ्या लोकांना ऐकणारे वाटलं पाहिजे, हा माझ्यासाठी बोलतोय, हा माझ्यासाठी बोलतोय, हा माझ्या. एकीकडेच बघून बोलायचं नाही.
मग हात आहेत त्याचा उपयोग करायचा. इतके श्रोते आहेत तर इथपर्यंतच हात घ्यायचा, उगीच दोन्ही हात उंच अटल बिहारी वाजपेयींसारखे करायचे नाहीत. त्यांच्यापुढे एक लाख लोक असतात, आपल्या इथे इतकेच आहेत. पण हाताचा वापर करायचा. मित्राला सांगायचं की माझ्या हातनं एकच शब्द वारंवार येतो असा कोणता आहे रे, तेवढा मला व्याख्यान झाल्यावर सांग, आणि तो पुढच्या वेळेला येणार नाही म्हणून बघायचं. काही जण बोलताना अ अ अ खरं सांगू का, खरं सांगू का, मग लोक म्हणायला लागतात म्हणजे आत्तापर्यंत खोटं होतं का काय, खरं सांगू का, खरं सांग, मला काय सांगायचं आहे, मला काय सांग, अरे तुलाच सांगायचं आहे. आत्ता तरी तर राजकारणामध्ये एक शब्द या ठिकाणी आणि त्या ठिकाणी हा धुमाकूळच घालतोय. या ठिकाणी मला बोलवलं, आता इथंच बोललं, एकदा बोललं बस आहे ना, पण या ठि त्या ठिकाणी आपल्याला ते केलं पाहिजे त्या ठिकाणी. म्हणून आता पूर्वी आणीपाणीवाला आला म्हणायचे अशुद्ध बोलणाऱ्याला, आता कोण आला तर हा या ठिकाणी त्या ठिकाणी वाला आला म्हणतात. हे अनावश्यक शब्द काढून टाकाय. घरात सुरेख असे पुलाव केलेला आहे, अप्रतिम वास येतोय आणि आपण त्याचा पहिला घास घेतला आणि त्याच्यात खडा लागला तर किती वाईट वाटतं. तसं इतकं चांगलं व्याख्यान तयारी केली आहे, त्याच्यात हे असले खडे आहेत ते काढून टाका, ते ठेवायचे नाहीत. पण नजर सगळीकडे चालली, उदाहरण विचार असं चाललेलं आहे आपलं. हे करत असताना समारोप जो आहे त्यावेळेला सारखं लोकांची क्षमा मागत बसायचं नाही की आपल्याला वेळ कमी आहे तरी तुम्ही थांबलायत. वा वास्तविक मला अजून बरंच बोलायचं होतं पण वेळेअभावी मी बोलू शकत असलं काही नाही. तुम्हाला फार वेळ थांबायला लागलं आहे हेही बोलायचं, आता मी पाचच मिनटात थांबणार आहे असलंही काही बोलायचं नाही. समारोप करायचा. अरे उत्कृष्ट वक्ता हा प्रत्येकजण होऊ शकतो, फक्त काय विषय बोलायचा याच्यावर मनन चिंतन करा, त्याच्या नोट्स काढा, उदाहरण विचार अशी त्याची मांडणी करा, कागद पुढ्यात ठेवा, सगळ्यांच्याकडं बघा, पहिलं वाक्य जोरात बोला, उदाहरण विचार असं पुढं जात राहा. लोक सगळे ऐकतायत, एक त्यांना काहीतरी त्यातनं प्रेरणा मिळते आहे, असं करा. तर श्रोते हो, मला एक गोष्ट, हे कसं व्याख्यान बंद करायचं आहे त्याच्याबद्दलचं सांगतो. सॉक्रेटिस मोठा शास्त्रज्ञ, त्याचा मित्र म्हणाला मी आता आफ्रिकेला चाललो आहे, तुझ्यासाठी काय आणू? ते म्हणले आफ्रिकेहून काय आणणार? ते म्हणे तिथं फार चांगले गाणारे पक्षी मिळतात, ते तुझ्यासाठी घेऊन येतो. तर सॉक्रेटिस म्हणला नको नको, ते गाणारे पक्षी अजिबात आणू नको, मात्र पक्षी आण, पण ज्या पक्ष्यांना गाताना कुठं थांबायचं ते कळतं ते आण.
असं म्हणून त्यांनी व्याख्यान संपवलेलं होतं. ही किती मजा आहे. वक्तृत्व ही कला आपल्या प्रत्येकाला येऊ शकते. मनामध्ये सूचना द्यायची, मी वक्ता होणार, मी वक्ता होणार. मी हेच केलं. महाविद्यालयात सुरुवात केली कार्यक्रमातनं आणि बोलायला लागलो. संधी मिळाली तिथं फिरत राहिलो, शिवाजीराव भोसल्यांच्या बरोबर फिरलो आणि आता पाच हजारच्या वर व्याख्यानं बारा देशामध्ये जाऊन देऊ शो आलेलो आहे. हे का झालं? तर मनाला सूचना दिली आणि करत राहिलो. अभ्यास करायचा, मांडायचा. आपणही चांगले वक्ते होऊ शकतात. ही क्लिप सगळीकडे शेअर करा. सभेत कसे बोलावे हे माझं पुस्तक वाचा. एकशे एक प्रासंगिक व्याख्याने हे माझं पुस्तक वाचा. त्यातनं तुम्हालाही टिप्स मिळतील आणि चांगले वक्ते व्हा. आज त्याची फार गरज आहे. धन्यवाद.